योमेक्स हे कीटकनाशक आहे. हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. यामध्ये पिफ्रोनिल चाळीस टक्के हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. तसेच त्याच्यामध्ये अजून एक कॉम्बिनेशन इमिडाक्लोप्रिड फोर्टी पर्सेंट. दोन्ही कीटकनाशक हे रस शोषण करणाऱ्या किडींसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. भाजीपाला असेल, कापूस असेल किंवा कोणतेही पीक की ज्यावर रस शोषण करणाऱ्या किडी असेल, त्या रस शोषण करणाऱ्या किडीसाठी हे योमॅक्स हे अतिशय प्रभावी असं कीटकनाशक आहे. मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, मिलीबग असेल, फुलकिडी म्हणजे थ्रिप्स असेल, या किडींचा बंदोबस्त होण्यासाठी योमॅक्स हे कीटकनाशक अतिशय प्रभावी आहे. योमॅक्समध्ये पिफ्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड हे दोन्ही कॉम्बिनेशन असल्यामुळे रस शोषण करणाऱ्या किडी ह्या प्रभावीपणे कंट्रोलमध्ये येतात. योमॅक्स हे पंधरा लिटर पाण्यासाठी सात ते आठ ग्रॅम आपण घ्यायला पाहिजेत. पिकाचं वय रोप लागवडीनंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसाच्या नंतराने दहा दिवसाच्या अंतराने तीन ते चार फवारण्या आपण ह्या योमेक्स या कीटकनाशकाच्या घ्यायला हव्या. योमेक्सच्या फवारण्या आपण जर पंधरा दिवसाच्या अंतराने जर दोन ते तीन स्प्रे घेतला आहे तर रस शोषणारे किडींपैकी मावा, तुडतुडा, पांढरी माशी आणि थ्रिप्स हे चांगल्यापैकी कंट्रोल होऊन जाईल.